या, या. नमस्ते सर. अरे नमस्ते, नमस्ते. या, या, बसा, बसा. एकटे आले? नाही, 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 ते बी आले तर. या रे या, आपण काही फायदा नाही, या. नमस्ते सर. नमस्ते सर. या, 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 या. अमावस्या पौर्णिमा, या. माहीत तर असलंच ना, काऊन बोलावलं तुम्हाला? सर, याबद्दल पेपरात मार्क कमी पडले. जराशे? अबे, नापास होण्यात आले तुम्ही. नाही सर, नापास नका करू सर, आम्ही लय अभ्यास केला. आम्ही? तुम्ही सोबत अभ्यास करता काय? तर मग तुम्ही राजघराण्यातून येता? आम्ही अभ्यास केला? अरे, म्या अभ्यास केला असं म्हण, म्या. मी केलता सर अभ्यास, मी केलता. हा, काय म्हणलं? येतो, येतो. लय हसा येता ना तुले. तोवर बी येतो आता, थांब ना तू. अहो, त्या दिवशी मी इंग्रजीचे प्रश्न उत्तर लिहून देत होतो. माझ्या मोबाईलवर कॉल बॉम्बर लावला येईन. माया मोबाईलवर धडाधड काय OTP आले, काय फोन आले, मी भिलो, म्या म्हणलं काय माझ्या बँकेतले पैसे पाहिले काय बा म्हणून. असे दलिंदर आहे. तेव्हा त्या वर्गाच्या पिरियड संपल्यावर त्या वर्गाच्या कॅप्टननं मला सांगितलं की आता येणं या भोसडीच्यानं माझ्या कॉल बॉम्बर लावले म्हणून. पिरियडमध्ये असे धंदे करत असते का तुम्ही? एवढे शाळा शिकायला पाठता ना? नाही, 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 हे नाही माय पोरगं, ते पलीकडून जे बसले ना ते माय पोरगं होय. हे ना होय, हे तर त्याचा मित्र होय, आला सोबत. अहो मग साथ सोडा लावा तिची, बिघडून जातो तुमचं पोरगं त्याच्या पायी. ते काय सुद्धा आहे का? नाही म्हणा, तुमचं पोरगं त्यातलंच आहे, त्यात काही विषयच नाही. हां, हॅलो. हो, आलो, आलो, आलो. अहो सर, मला जा लागेल, मला काम आहे जरासं, येतो आम्ही. हा सर, काय आहे ते बोलून घ्या सोबत, मी येतो बा. अहो गेल, अहो जाता का हो? बोलून तर जा. अहो बाबा चालले का बाबा? काका, काका, घे, गेला तुझ्या बाप सोडून, उपाशी वाघापाशी सोडून आपल्याला. म्हणे माया बाप पाहिजे मास्तर. काय म्हणलं तुम्ही? काय म्हणलं? काही नाही म्हणलं सर, काही नाही. सर, मी म्हणत होतो. काय म्हणत होता? सर, काय नाही, नाही, तेल नका विचारू, मी बोलतो ना, मी बोलतो. तू कायले बोलशील? त्याला बोलायचं आहे ना, तू कायले बोलशील? हर वेळेस पाहतो, त्याला काय विचारलं की तू बोलतो. सर, तसं नाही सर, ते जर बोललं तर तुम्हाला महागात पडन ना सर, म्हणून म्हणतो माझ्यासोबत बोल. महागात पडन? हिरे बी सस्ते वस्तू आपण वापरत नसतो. बोल बे. बोला. मरा. बोल बाबा. सर, सर. हा, बोला सर आता. हे पकड चष्मा 2 मिनिटं. बोल मग आता. कसं करायचं? पास करायचं का नापास करायचं सांग पट. बोलले तुम्ही? पास करायचं का नापास करायचं? नापास करायचं म्हणत नको बाबू, पास करायच लागन तुले, समजलं ना? आणि काय रे हागोळ्या दांडीच्या, तुझ्या कॅपॅसिटी नसताना तू तीन तीन विषय घेतो, तीन तीन विषय शिकवतो, इंग्रजी, मराठी, गणित. हो रे हागोड्या, तर कोणत्या विषयाचं कोणतं चॅप्टर पूर्ण कंप्लीट केलं रे? अर्ध चॅप्टर शिकवतो आणि अर्ध म्हणतो उद्या शिकू. हागोड्या. काय म्हणलं तो आम्हाला? अबे, असा बोलत असते का मास्तर सोबत, हा?
आता थांब बाबू, तुला नापासच करतो आणि तुझ्या सोबत सोबत येले नापास. अहो सर, पण मी तुमच्या त्याच्या म्हणतात कुठून आलो? मला कोण करते नापास तुम्ही? म्हणतो पास करा सर. अरे तू चुप बस रे. येले काय त्या बापाले पास करा लागन, कारण जर त्या बापानं फेल केलं तर त्या बापाच्या पोराची बदनामी, यानं जर फेल केलं तर याची बदनामी. बदनामी? कायची बदनामी? ते भोळे काय रे बनता सर? तुमचं काय आम्हाला माहित नाही का? तुमचं आणि देशमुख मॅडमचं काय चालू आहे? काय चालू आहे आमचं? काय माहित बा सर काय चालू आहे तर. 13 फेब्रुवारीला तुम्ही न देशमुख मॅडम आम्हाला गारवा हॉटेलवर दिसले होते. ओ सर, तुम्ही असे धंदे करता का हो सर? आम्हाला म्हणता पोऱ्या पटवू नका आणि तुम्ही स्वतः. ओ भोरे, तुला कसं काय माहिती एवढं सगळं? म्हणत असतो माझ्यासोबत राहत जाय. तुझा तर MSCIT वर पोऱ्या पाहिले एका दलिंदरा. सर, मी आधी तुम्हाला सांगितले 13 तारखेची गोष्ट आणि 14 तारखेला तुम्ही मॅडम मला दिसले ओयोवर जाताना. काही बी सांग नका बे. तो का पाहिला आम्हाला? काही बी सांगत नाही आपण, आपल्याजवळ सबूत आहे. मी तुमचे 13 तारखेला आणि 14 तारखेला फोटो काढले होते ना, ते फोटो दाखवतो मग. हे घ्या, पहा फोटो आणि मग सांगा. हे घ्या, दाखव बरं.
हे प्रभु, हे प्रभु, हे हरिराम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ?
अरे मोबाईल तर द्या, काय घरी घेऊन जाता आता मोबाईल? द्या इकडं. कसं करायचं मग सांगा. कायचं? <clears throat> कायचं? कायचं? शेख साहेब, एक काम कर, सर भुलले वाटते कायचा फोटो ते. एक काम कर, याच्या बायकोले सगळे व्हिडिओ फोटो पाठवून. अरे नाही रे, व्हिडिओ कोणाला पाठवू नका रे. मला घरात नाही येऊ देत रे माझी बायको, म्हणजे ते व्हिडिओ कोणाला नका पाठवू. सर, व्हिडिओ पाठवत नाही. सुरुवातीला जर असे बोलले असते तर एवढं केलंच नसतं सर. तुमची गोष्ट तुमच्यापाशी, आमची गोष्ट आमच्यापाशी राहिली असती. आणि सर, तेवढा आपल्या पास नापासचं पाहिजे हा. काय सर, मी तर तुम्हाला पहिलेच बोललो होतो, ते जर बोलला तर तुम्हाला महागात पडन. तुम्हीच म्हणे सस्त्या वस्तू आपण वापरत नसतो. घ्या आता ठेसून. आणि सर, तुम्ही जे माझ्या बाबा देखता शेख सालन आणि मला जे तुम्ही म्हणलं ना अमावस्या पौर्णिमा, आता त्या अमावस्या पौर्णिमा थोडी गुणगान गायचा, नाही तुमचा फोटो. नाही नाही, काय ले, मी येऊ ना, मी येऊ ना, मी बोलतो तो त्या बाबासोबत. हा, बोलतो. आलो सर, ऑफिसचं काम करून आलो. हां, बोला आता. याचं कसं पास नापास, पास होईल ना सर हे यावर्षी? <laughs> पास होईल ना म्हणजे सर, सर चांगल्या टक्क्यानं पास होते. अहो, तुमचा मुलगा किती हुशार आहे, वर्गात सगळ्यात हुशार मुलगा आहे आणि दुसऱ्या नंबरला त्याचा शेखसा. हे दोघं वर्गातले सगळ्यात हुशार मुलं आहेत. सर, पण तुम्ही मगाशी यांना अमावस्या पौर्णिमा म्हणत होते. हो, मी त्यांना लाडानं म्हणतो, विचारा ना तुम्ही, म्हणतो का नाही रे तुम्हाला? सर, मग आता काम झालं असेल तर घेऊन जाऊ मी? हो, घेऊन जा ना, घेऊन जा. ए, जा रे लेकरं, तुमचं काम झालं, होऊन जा, होऊन जा तुम्ही पास. पास? चांगल्या टक्क्यानं पास. हां, चला सर, येतो मग. भेटू आता आपण डायरेक्ट 12वीले 2 महिन्यानंतर.
अबे चाल ना, काय आता नकासोबत बोट खात, चाल. चला चला, येतो सर. थांबा. भाऊ, तुम्ही गाडी पलटवून या ना, याचं तुमचं बोलायचं आहे. हो, ए ये रे पटकन ना, मी गाडी घेऊन बाहेर. अरे मग ते फोटोचं कसं, फोटो व्हिडिओचं कसं? सर, तुम्ही त्याची काळजी करू नका. 12वीचे बोर्डाचे पेपर झाले की तुमचा व्हिडिओ डिलीट, फोटो बी डिलीट. नाही नाही नाही, करतो ना पास, करतो पास.
ए जी मंगल भवन.